तर बघा किती मस्त असं आपलं मटर पनीर तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघा किती छान असं दिसायला आहे आणि घरगुतीच सगळं सामान आहे. आपण पनीर पण घर म्हणजे आपल्या घरच्या गाईच्या दुधापासून बनवलेलं आहे. तर बघा किती छान असं आपलं आणि एकदम जास्त पातळ बी नाही, घट्ट बी नाही, एकदम मस्त असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. आणि तुम्ही एकदा जर खाल ना तर परत परत बनवाल, इतकी मस्त अशी चव आहे मटर पनीरला. आपण जे पनीर तर कंटिन्यूच खातो, पण थोडेसे वेगळं असं मटर पनीर तयार जर केलं ना तर त्याची चव बी एकदम बदलते आणि एकदम खायला बी एकदम सुंदर लागतं. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर बघा मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि दीदी पण आलेली आहे. तर आज म्हणलं आता थोडासा वेगळा मस्त असा एकदम बेत बनवूया, कारण दीदी आजारी होती. तर मग मम्मी म्हणे तिला आहे ना काहीतरी असं मस्त खायला काय बनवा म्हणून.
तर म्हणजे दीदीला खायचं होतं पनीर आणि का म्हणजे आता कालपासूनच चालू होतं तिचं पनीर आणायचं, पनीर आणायचं पप्पाला. आणि काल आम्ही घरी पनीर पण बनवलं होतं. तर काल संध्याकाळी पनीर बनवून ठेवलं फ्रीजमध्ये आणि ते आता लोक एकदम मस्त झालं होतं. तर म्हटलं चला आता पनीर मटर बनवू मस्तपैकी.
आणि मग म्हणलं आता पनीर तर आम्ही तुम्हाला अगोदर रेसिपी दाखवलीच पनीरची, का आपण पनीर कशा पद्धतीने बनवतो, तर त्याच पद्धतीने काल पण आम्ही बनवून घेतलं. आणि मग म्हणलं चला त्या दिवशी पण पनीरची भाजी बनवली होती, आज थोडीशी वेगळी, कारण आज म्हणलं मटर पनीर बनवूया. तर चला आता आम्ही लगेच रेसिपी सुरुवात करणार आहे. तर तुम्ही रेसिपी थोडी स्किप न करता बघा आणि जे जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर पहा आम्ही म्हणजे काल संध्याकाळी पनीर बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये आणि म्हणजे सकाळी आता म्हणजे कापून पण ठेवलं होतं. एकदम मस्त अशी निबरवडी झालेली पनीरची आणि आपण कापून पण घेतलं होतं. तर एकदम असं मस्त असं झालेलं आहे पनीर.
आणि मग त्याच्यासोबत आपल्याला जे वाटाणे तर ते पण आता म्हणजे बाजारातून आणले, तर ते बी सोलून घ्यायचे. तर मटर पनीर बनवण्यासाठी आपल्याला वाटाणे पाहिजे. तर बघा किती छान असे म्हणजे एकदम मस्त वाटाणे आणि ताजे ताजे बाजारातून आणलेले.
मटर पनीरला वाटाणे ते लागत ना. दीदी तू पण सोलला होत बाई.
म्हणजे सांडू नको. तर हे बघा आपण मस्त एक वाटीभर मटर पण सोलून घेतलेले. अरे एवढं आपल्या गैल टाकून एक बाई. आणि आता लगेच आपल्याला सुरुवात करायची रेसिपीला. तर हे बघा पनीर पण ठेवले आणि मटर पण आपण सोलून घेतले. तर त्यासाठी आपल्याला 2-4 कांदे आणि 2 टमाटे घेतलेले मस्त लाल लाल पिकलेले. तर त्याची एकदम असे बारीक करून घ्यायचे आपल्याला, कारण आम्ही पनीरची रेसिपी दाखवलेलीच आहे, थोडीशी वेगळी पद्धत आहे, बाकी काही नाही. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
तर चला आता कविताचं चालू आहे कांदा ते कापायचं काम. म्हणलं तोपर्यंत आहे ना पनीर तळून घ्यावा, कारण मग नंतर आपल्याला टाइम पण नाही झाला पाहिजे.
बघ बघ बरं मग
तर मी कढाईमध्ये तेल टाकलेले तापायला.
आज आपल्याला भाजीच पनीर करी.
तर एकदम मस्त असं आपलं पनीर तयार झालेलं होतं आणि त्याला तळून घ्यायचंय आता.
पाणी का, पाणी काय, पाणी काय?
ते मिरच्या ते बरं
तर बघा किती मस्त असं आपलं पनीर म्हणजे आपण तळून घेतलेलं आहे आणि कलर बी बघा किती छान आलेला आहे. तर तोपर्यंत कवितानी कांदा, आपले लसूण, मिरची, टमाटर सगळं कापून घेतलं आणि आता कोथिंबीर कापून घेऊ राहिली. तर इकडं कढईमध्ये तेल आहे, तर मी आता ते तेल काढून घेणार आहे, कारण आपल्याला हा नंतरून आपल्याला तेच परत थोड्या वेळाने म्हणजे भाजीत टाकायचं आहे.
एका डब्यामध्ये काढून घ्या ना. तर पहा कांदा पण एकदम बारीक असं कापून घेतला होता आणि कांदा लगेच आपल्याला परतायला टाकायचा आहे. पनीर पण तळून घेतले ते, त्याच्यानंतर कांदा चांगला परतून घ्यायचा लाल. तर आता आपली तेलाची कढई होती आणि तेलाची कढईमध्ये आपण कांदा टाकलेला आहे, त्याच्यामुळे चांगला लाल कांदा परतून द्यायचा आणि त्याच्यानंतर जे आपण बाकीचं घेतलेलं आहे का ते टाकायचं आहे. तर पहा थोडासा असा कलर आलेला आहे कांद्याला, थोडासा लाल झाला आणि त्याच्यानंतर आपल्याला लगेच टमाटर ते टाकून घ्यायचं होतं. तर टमाटर ते पण एकदम बारीक कापून घेतलं होतं आणि टमाटर टाकायचंय. थोडंसं मीठ घेता येते.
ते मिरची आणि लसूण मी टाकून दे त्याच्यात लगेच,
हा थोडंसं मीठ टाकायचं, मग ते पटकन नरम होतं ना.
नरम होईल.
लसूण आणि मिरच्या पण घेतल्या त्या, हिरव्या मिरच्या 2-4 टाकलेल्या आहे.
आपण बाकीचा मसाला वापरणारच आहे ना.
हा
आणि चिमूटभर मीठ टाकायचंय. तर कांदा आणि जो आपले टमाटे ते नरम होतील पटकन. आणि या चांगलं 5 मिनिटं असं आता परतून द्यायचं. तर आता 5 मिनिटं पण झालेले आणि आपला जो मसाला आहे आपण कांदा मिरच्या ते टाकून घेतलेलो सगळं, टमाटे ते एकदम बघा एकदम मस्त असे नरम झालेले. तर याची आपल्याला आता गिरवी बनायची आहे. तर मी मसाल्याचं भांड पण आणलं. आता पाट्यावर वाटलं असतं पण जरा लई टाईम होईना एक नाही.
अय सोनपापडी नको. हा
मग काय मस्त आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. थोडंसं 5-1 मिनिटं गारून द्यावं लागेल याला.
गार होऊन द्यावं लागेल ना.
तर आता 5 मिनिटं पण झाले आणि आपला जो मसाला आहे गिरवीचा तो पण आता गार झालेला आहे. तर मी आता लगेच हा बारीक करून आणणार आहे. तर आता कढईमध्ये कविता तू पाणी गरम करून घे तोपर्यंत,
हा म्हणजे आज आहे ना थोडासा टाइम झाला आम्हाला आणि भाजीला लगेच थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचंय.
म्हणजे भाजी फास्ट होती मग.
हा शंभू नको दाद्या, तुम्ही ते काय झोके खेळा.
तर बघा, आपण जो गिरवीचा मसाला हे करून आणला तेव्हा एकदम मस्त बारीक केलेला आहे. आणि आता कविताने पाणी पण काढून घेतलं कढईमधलं.
हा, पाणी थोडंसं गरम झालं मग काढून घेतलं.
हा ना मग.
आणि त्याच्यानंतर कढईमध्ये आपल्याला लगेच तेल टाकायचंय.
आणि आपण जे पनीरला म्हणजे तळायला घेतलं तेच तेल आपण वापरणार आहे भाजीला.
आणि तेल थोडंसं गरम झालं का त्याच्यानंतर आपल्याला लगेच गिरवी टाकायची.
गरम येते.
हा.
दमन टाक, दमन टाक. तर कविता, याच्यामध्ये आपल्या मिक्सरची जी फिरकी ती पडली बरं का ग, थोडीशी ढिल्ली झाली ती, ती काय मध्ये मध्ये निघ पडू राहिली.
हा, घेतली काढून ती थोडी ढिली झाली ना, पप्पाला सांगावं लागन का मिक्सरचं भांड हे करून.
हा ना मग नीट करून आणावं लागणार ती.
हा, ती गिरवी आता चांगली तेलामध्ये परतून द्यायची 5 मिनिटं.
त्याच्यात आहे ना थोडीशी लाल मिरची टाक, म्हणजे मग एका जी आपली तरी का ती कायम राहते भाजीला. तर आता कविताने एक चमचाभर लाल तिखट टाकलेली त्याच्यामध्ये, कारण आपल्याला जी हे आहे का आपली तरी रायसाठी व्यवस्थित, तर त्यासाठी आता थोडीशी म्हणजे आपण जेवढी लाल मिरची पावडर काढून घेतलेली मसाल्यामध्ये त्याच्या निम्मी टाकायची आणि नंतर तर आपण टाकणारच आहे.
ती कोथिंबीर घेतली, ती कोथिंबीर घ्या थोडी.
हा,
आणि कोथिंबीर म्हणजे एकदम बारीक कापून घ्यायची, कारण की ती दाताखाली त्याच खाली काही लागत नाही.
कोथिंबीर कोणत्या बी भाजीमध्ये जर वापरली ना त्याची जी चव आहे ती लगेच बदलती. चांगला असा गिरवी आपली परतून द्यायची, कारण कच्चापणा अजिबात नाही राहिला पाहिजे त्याच्यात.
तर आता गिरवी परतायला 5 मिनिटं लागत, तर लोक मसाले काढले का?
हा मसाले सगळे काढून घेतलेले, तर मी आता दाखवते बरं तुम्हाला सगळ्यांना. तर वाटीमध्ये सगळे मसाले पण काढले, याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि आपण याच्यात जो एक आपला म्हणजे पनीर मसाला घेतलेला आहे आणि याच्यात आहे का हा किचन किंग मसाला आहे, हा आपल्या सगळ्या शेवटी टाकायचा आहे. आणि लाल मिरची पावडर आहे, तर कविताने काही त्याच्यामध्ये टाकलेली आणि काही याच्यात आहे. तर हळद आहे आणि जिरे आणि मोहरी,
आणि आपण 4 ते 5 मिरच्या पण घातलेल्या आहे बरं का त्या हिशोबाने.
हा त्याच्या अंदाजाने टाकायचं.
हा, कारण मग नंतर आपली भाजी पण लई तिखट नाही झाली पाहिजे, कारण की दीदी शंभू ते सगळे भाजी खाणार आहे.
हा ना शंभू सर, मग शंभूला तर लय आवडतं बा, आमचा शंभू आणलाय. चला चला जा खेळायला.
गिरवी परतली ते आता चांगली, आता लगेच मसाला टाकून घेऊ.
परतली का? बरं बरं चालेल. तर आता मसाला टाकून घेऊ. कांदा लसूण मसाला पण टाकला, लाल मिरची पावडर आणि आपला पनीर मसाला,
थोडीशी हळद टाकली
थोडी हळद टाकते.
आणि किचन किंग मसाला आपल्याला सगळे शेवट टाकायचा आहे.
हा तो नंतर टाकायचा आहे,
आता या मसाल्याला तेल सुटून तर या मसाला परतून द्यायचा.
तरी 2 मिनिटं परतून द्यावं लागणार चांगला.
हा,
तर आता परतून पण झालं 5 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना किचन किंग मसाला टाकायचा आहे सगळ्यात शेवटी.
तर आता आपली गिरवी आणि मसाला पण चांगला परतलेला आहे आणि आपण जे वाटाणे घेतले ते सोलून मटर पनीरसाठी, तर ते आपल्याला गिरवीमध्ये टाकायचे लगेच.
ते आपल्याला त्याच्यामध्ये चांगले असे म्हणजे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे.
तर गिरवी पण चांगली परतली आणि त्याच्यामध्ये आम्ही वाटाणे पण टाकले होते. तर आता चवीनुसार आपल्याला मीठ पण टाकायचंय. आणि आपण जे गरम म्हणजे थोडस गरम पाणी करून घेतलं होतं का, तेच पाणी आपल्याला आता भाजीमध्ये टाकायचंय, कारण की भाजी गरम पाण्याने फास्ट होत राहते.
आणि आपले जे वाटाणे आहे का ते पण मस्त शिजतील. बस. तर आपण वाटाणे शिजायला टाकलेले होते आणि थोडंसंच म्हणजे पाणी टाकून घेतलं, कारण आपल्याला वाटाणे बी ते चांगले शिजले पाहिजे. जर एकखट्टी जर आपण रसा बनवून घेतला ना तर वाटाणे शिजले जाणार नाही. त्यासाठी थोडंसं केलं आणि मग जेव्हा वाटाणे शिजतील का 5-1 मिनिटांनी तेव्हा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण रसा बनवून घेणार आहे. तर आता 5-10 मिनिटं पण झाले आणि आपले वाटाणे चांगले शिजले असतील आणि आता आपल्याला नंतरून रसा बनवून घ्यायचा आहे. तर मिक्सरचं भांडं मी धुवून टाकू राहिले, कारण त्यात बी थोडासा मसाला होता.
आणि जेवढं आपल्याला लागेल का भाजी घट्ट आणि पातळ तेवढं म्हणजे पाणी टाकून आणि रसा वाढून घ्यायचा.
टाका अजून थोडंसं पाणी. बस होईल आता इकडे.
हा.
आणि याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची आता मस्त.
तर पहा आपली एकदम भाजी मस्तपैकी उकळी आलेली भाजीला आता.
तर उकळी आल्याच नंतर आता पनीर आपल्याला त्यात टाकून द्यायचे. तर थोडे थोडे करून मी पनीर बघा त्यामध्ये टाकून देणार आहे.
दमन सोडा नाही तर अंगावर.
घरी बनवलेल्या पनीरची चव पण वेगळीच राहते ऐक नाही?
हा, मग आता घरी बनवलेलं राहते ते स्पेशल.
मग
आणि घरी जर पनीर बनवलं ना त्याच्यानंतर पनीर भाजी बनवायची तर एकच नंबर लागत खायला. तर आज आम्ही मटर पनीर बनवलेलं आहे.
अजून आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे, म्हणजे मग आपलं पनीर मध्ये जे मसाला आहे तो बी व्यवस्थित हे होईल आणि एकदम भारी लागेल आपली भाजी खायला पण. तर आता अगोदर आपण म्हणजे उकळी येऊन म्हणजे अगोदर आलेली होती मस्त उकळी, आता फक्त पनीर टाकले आणि थोडीशी उकळी येऊन घेतली, कारण मग आपले पनीर बी मस्त असे त्याच्यामध्ये हे झालेले आहे आता.
तर पहा भाजीचा वास पण एकदम मस्त यायला लागला.
मग आता
आणि त्या दिवशी आपण पनीर केलं ते तर लागलंच होतं भारी, आणि आज मटर पनीर बनवलेलं आहे तर एकदम भारी लागणार आहे.
आणि थोडीशी एक म्हणजे थोडीशी मग आपण अर्धी वाटीभर कोथिंबीर एकदम बारीक कापून घेतलेली होती, ती वरून टाकून द्यायची.
आणि कोथिंबीर ही कच्ची जर आपल्या वरून टाकायची असली ना एकदम बारीक कापून घ्यायला होती, कारण की ती दाताखाली नाही येणार आणि खायला पण एकदम भारी लागती.
तरी बघा किती छान असं आपलं पनीर तयार झालेलं आहे, दिसायला पण खूपच छान आहे आणि आता खायला तर एकच नंबर लागणार आहे म्हणा. आणि घरगुती आहे तर त्यामुळं तर चव वेगळीच आहे एकदम.
तर चला आता कोणा कोणा पनीर खायची? हा.
दीदीला खायचं तर हा ना.
तर चला, हे बघा मस्त आता पनीरच्या वासाने सगळे जण इथे येऊन बसलेले. तुला खायचं दादा पनीर?
तर मस्त असं आमचं पनीर झालेलं आहे आणि आता म्हणजे भाजी पण झाली, तर लगेच मस्त अशा गरम गरम चपात्या बनवायच्या, हा ना? हा ना शंभू?
घेऊ आता मस्त पैकी गरम गरम चपात्या बनवून आणि लगेच आता पोरांना बसून द्यावं लागणार जेवायला, कारण आता लय वेळची कच्चेच पनीर खात होता शंभू तर, आहे की नाही?
शंभूला आवडत पनीर.
मग तर तुम्ही पण करून बघा, एकदम सोपी पद्धत आहे, कारण आपण पनीर तर बनवतोच, फक्त त्यामध्ये मटर जर टाकले ना वाटाणे तर एकदम मस्त अशी आपली मटर पनीरची भाजी तयार होते. काय हा वाटी घ्यायची का?
वाटी घ्यायची का?
तर व्हिडिओ नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण करून बघा, एकदम भारी होईल अशी रेसिपी. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.